देवगडमधील खुडी या ठिकाणी. खुडी एक असं गाव आहे, छोट्याशा गावामध्ये नर्सरीसाठी प्रसिद्ध आहे आणि आपण आज आलेलो आहोत ते म्हणजे अनंत आधार नर्सरी खुडी, ज्याचे मालक आहेत संजय जोईल. आणि आपण पाहणार आहोत की या ठिकाणी कशा पद्धतीची नर्सरी केली जाते. या ठिकाणी आंबा, फणस, चिक्कू, परत काजू, परत बाकी सुपारी असेल की नारळ असेल, अशी आणि बाकीची भरपूर झाडे जी आहेत त्या ठिकाणी ही नर्सरीमध्ये यांना भेटली जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे यांची जी माणसांना किंवा जे सांगण्याची प्रोसेस यांची जी जबरदस्त आहे, कारण घेतल्यापर्यंत, पेरणी करण्यापर्यंत ते लागवड झाल्यानंतर ना तुमची 2-3 वर्ष सुद्धा ही सर्व्हिस चांगल्या पद्धतीने देतात. म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे, कारण ज्या नर्सरीमध्ये आपण एखादा झाडे घेतलीत की पुन्हा तिकडे लक्ष दिलं जात नाही. पण जे आनंद जे संजय सर आहेत, संजय जोईल, हे मात्र आपल्या त्यांच्या नर्सरीतून जे झाड नेतात त्यांना पूर्णपणे सर्व्हिस दिली जाते. आपण आता आज जाऊन नर्सरी बघणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत. चला तर मग. तर आपण आता आनंद जे नर्सरी जे आहे या नर्सरीमध्ये आपण आता त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेलो आहोत. ज्या ठिकाणी नर्सरी आहे अशा ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आता आपण त्या ठिकाणी त्यांचं ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये आपण त्यांना भेटणार आहोत आणि माहिती घेणार आहोत की शेतकऱ्यांसाठी ते काय आतापर्यंत किती वर्ष आली नर्सरीसाठी आणि नर्सरीमधून त्याचे फायदे काय करतात किंवा त्यांचे जे प्रोसेस आहे किंवा ती जे त्यांना शेतकऱ्यांना जे मदत करतात ते कशा पद्धतीने करतात, आपण त्याच्याकडे जाणून घेणार. आपल्यासोबत आता जे अनंत जे नर्सरी आहे यांचे मालक आहेत संजय जोईल आणि त्यांचे मुलगा देखील या ठिकाणी काम करतो त्यांच्यासोबत, ते मोरेश्वर, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
आपला परिचय सांगा.
हा, माझं नाव संजय गणपत जोईल. माझ्या नर्सरीचं नाव अनंत आधार नर्सरी, खुडी, वागदेवाडी. हा शासनाची परवाना क्रमांक 119 2021 आहे. तर यामध्ये आंबा, काजू, नारळ, सुपारी, त्याच्यानंतर कोकम, मिरी आणि इतर निरनिराळ्या जातीच्या व्हरायटीच्या आमच्याजवळ हे मिळतील तुम्हाला कलम झाडं, रोप.
किती वर्ष झाली तुम्ही नर्सरी चालवताय किंवा या नर्सरीमधून किती शेतकऱ्यांच्या पर्यंत तुम्ही पोहोचला आतापर्यंत?
साधारण 2017 पासून तर आम्ही नर्सरीचा व्यवसाय सुरू केला. त्यानंतर शासकीय परवानाधारक म्हणून 2021 साली आम्ही चालू केली. त्याच्यानंतर आतापर्यंत जवळजवळ कमीत कमी एक 50 ते 60 हजार लोकांपर्यंत आम्ही पोहोचलोय. म्हणजे त्यांची सेवा करण्याचं आम्हाला एक हे मिळालं, संधी मिळाली.
संधी मिळाली. मी आता पाहिलं की तुमच्या पाठीमागे जर मशिनरी आहे, तुम्ही स्वतः काजू गर पण तयार करता, त्याबद्दल काय थोडं बोलाल?
आमच्याकडे काजू प्रक्रिया युनिट आहे आणि त्या मार्फत लोकांची आम्ही काजू बी घेतोय आणि ती त्यांना फोडून देतोय. त्या मोबदल्यात आम्ही त्यांच्याकडनं 25 रुपयाच्या दराने काजू बी खरेदी करून त्यांचा गर काढून देतो. त्याचबरोबर आम्ही पण स्वतःचा आमचा एक 2 ते 3 टन काजू फोडतोय आणि तो पण आम्ही पुढे मुंबई यासारख्या ठिकाणी मार्केट करतोय.
तुमच्या नर्सरीमध्ये आता किती म्हणजे झाडांची लागवड आहे किंवा कोणती कोणती झाडं आहेत?
आमच्याजवळ वेंगुर्ला 4, वेंगुर्ला 7, त्याच्यानंतर आंबा, केशर, पायरी, तोतापुरी, आम्रपाली, हापूस, देवगड हापूस, त्याच्यानंतर सुपारीमध्ये श्रीवर्धन रोठा, मंगला, मोहितनगर आणि नारळमध्ये Pratap, Banavali, orange dwarf, green dwarf, yellow dwarf, Lotan इत्यादी प्रकारचे नारळामध्ये व्हरायटी आहेत. त्याच्यानंतर इतर फुलझाडे आहेत, शोभिवंत झाडे आहेत आणि चिक्कू, पेरू, त्याच्यानंतर जाम, अशा प्रकारची अशा फुलझाडामध्ये हे आहे, शेवंती आहे, जरबेरा आहे, गुलाब आहे, आणखी जास्वंद इत्यादी प्रकार आहेत.
फुलाची झाडं. बरोबर. तुमच्या ह्या कामामध्ये तुम्हाला घरातून किती सहकार्य केलं जाते किंवा कोण कोण असतात?
या कामामध्ये मला घरातून अगदी पूर्ण वेळ मी काम करतो. त्याचबरोबर माझे दोन्ही मुलगे, माझी मिसेस आणि वाडीतील माझे
सहकारी मित्र.
सहकारी मित्र हे चांगल्या प्रकारे मला सहकार्य करतात, अगदी प्रामाणिकपणे सहकार्य करतात.
बरोबर.
त्यामुळे मी आतापर्यंत पुढे एवढी प्रगती करू शकलो.
बरोबर. आता आम्ही पाहिलं की तुमच्याकडून ज्यांनी नर्सरीमधून जे शेतकऱ्यांनी जे प्रोडक्शन नेलेलं आहे, झाडं नेलं आहे, ते खुश आहेत. ह्याचं कारण काय?
आम्ही जी झाडं देतो आणि त्यांचा झाडं दिल्याच्या नंतर का लागवडीपासून काढणी पश्चात तंत्रज्ञान हे आम्ही त्यांना आमचा जो अनुभव असतो त्याच्यावरती त्यांना आम्ही शेअर करत असतो आणि त्यांना प्रत्येक टाइमला त्यांना आम्ही आम्हाला जसं जसं जमतं ते तसं आम्ही त्यांना सहकार्य करतोय.
तुम्ही जर पाहिला तर नर्सरीमध्ये एक असा विषय असतो की नर्सरीतून झाडं जर एकदा शेतकऱ्यांनी नेली की त्यांच्या झाडाचे संगोपन हे शेतकऱ्यांनाच करायचं असते. पण जे संजय जे जोईल आहेत हे मात्र प्रत्येक शेतकऱ्याला 7 नंतर प्रत्येकाला फोन करून झालेली चौकशी करतात किंवा जर मदत लागत असेल तर 100% कॉलवरून ते मदत करतात. हे यांचं एक वैशिष्ट्य आहे. शेतकऱ्यांसाठी एक चांगली बातमी अशी आहे की जे आनंद जे रोपवाटिका आहे किंवा नर्सरीचं वैशिष्ट्य असं आहे की संजय जोईल जे आहेत हे शेतकऱ्यांच्या पर्यंत रात्री 7 नंतर अवेलेबल असतात. कधीही तुम्ही जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही त्यांना फोन करू शकता. हे त्यांची वैशिष्ट्य एक आहे. शेतकऱ्यांचा काहीतरी प्रॉब्लेम असेल तर 100% फोन होऊन ते सांगतात. हे या नर्सरीचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. आपल्यासोबत त्यांचे मुलगा देखील या ठिकाणी आहेत. जाणून घेऊ की एक युवा नर्सरीमध्ये काम करतोय आणि भविष्य दिलेलं आहे यामध्ये की भविष्यात शेतकऱ्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे. काय मित्रा, नाव काय तुझं?
नमस्कार, माझे नाव मोरेश्वर संजय जोईल. मी संजय जोईल यांचा मुलगा आहे आणि नर्सरीचा हा व्यवसाय गेली 7-8 वर्ष आम्ही अतिशय उत्स्फूर्तपणे काम करत आहोत. बघायला गेले तर आमच्याजवळ आंबा आहे. आंब्यामध्ये हापूस व्यतिरिक्त अजून एक नाही बोललं तरी 20 तरी व्हरायटी आहेत. म्हणजे हापूसमध्ये देवगड हापूस आहे, रत्नागिरी हापूस आहे, त्याचबरोबर पायरी आहे, केशर आहे. केशरमध्ये सुद्धा आमच्याजवळ एक 3 व्हरायटी आहेत. अमृत केशर आहे, पुन्हा आपलं जम्बो केशर आहे आणि रेग्युलर केशर आहे. या 3 व्हरायटी आहेत. त्याचबरोबर पायरी आहे, तोतापुरी आहे, आम्रपाली आहे, दशहरी आहे, वनराज आहे, नीलम आहे. अशा बऱ्याचशा, अशा बोलला तर एक 20 व्हरायटी आहेत. त्याच व्यतिरिक्त अजून जाम आहेत. जाममध्ये सुद्धा आमच्या जवळ 5 व्हरायटी आहेत. लाल जाम, हिरवा जाम, पिवळा जाम, सफेद जाम आणि लाल आणि सफेद मिक्स जाम, त्याला इरिगेटेड जाम बोलतात, अशा व्हरायटी आहेत. त्याचबरोबर नारळमध्ये सुद्धा एक 5 ते 7 व्हरायटी आहेत. सुपारीमध्ये एक 5 व्हरायटी आहेत. आपल्या दापोली विद्यापीठाची श्रीवर्धन म्हणून व्हरायटी आहे. त्याचबरोबर विठ्ठल आहे, शिरसी आहे, पुन्हा मोहितनगर आहे.
शेतकऱ्यांनी जर इकडे यायचं असेल तर का आलं पाहिजे किंवा तुमची वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य म्हणजे आम्ही लागवडीपासून ते काढणी पचत याचं सर्व मार्गदर्शन करतो. त्यामुळे कसं आहे की आमचे आणि शेतकऱ्यांचे एक ऋणानुबंध जुळलेले आहे.
तर नर्सरी तुम्ही पाहिलात मित्रांनो की या ठिकाणी जे आनंद जे रोबोटिक आहे, नर्सरी आहे, या ठिकाणी जे मुलगा आणि त्यांची दोन्ही मुलं जे संजय जोईल आणि त्यांची दोन मुलं या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करतात. शेतकऱ्यांना त्यांचं काम आवडतं आणि प्रामाणिकपणे ते झाडे या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना देतात.
जायफळ, ऑल स्पायसेस, लवंग, दालचिनी, शेवगा, शमी आणि लिंबू.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.